राज्यातील इतर भागांप्रमाणेच चंद्रपूर जिल्ह्यात देखील एक जुलैपासून जिल्हा परिषदेच्या शाळांचे शैक्षणिक वर्ष सुरू झाले. राजुरा तालुक्यातील देवाळा गावात असलेल्या तेलंगणा राज्याच्या सीमावर्ती क्षेत्रातील एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल शाळेत प्रवेशोत्सव आणि पालक मेळावा आयोजित करण्यात आला. प्रवेशोत्सवानिमित्त देखील आयोजित करण्यात आला. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार शाळेत प्रवेशित विद्यार्थ्यांची सिकलसेल तपासणी करण्यात आली. आजच शाळा व्यवस्थापन समितीचे देखील गठन केले गेले.
नमस्कार, मी शुभांगी दिवाकर पुरटकर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, इलेक्ट्रोफोरेसिस प्रयोगशाळा तंत्रज्ञ, उपजिल्हा रुग्णालय राजुरा इथून एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल देवाडा इथे प्रवेशोत्सवाचा, नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव यांचा कार्यक्रम ठरवलेला आहे. त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्मेंटनी सिकलसेलविषयी माहिती आणि तपासणी देण्याचे पण कळवलेले आहे. त्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले आणि सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची जे इथे उपस्थित आहेत त्यांची तपासणी करण्यात आली. स्क्रीनिंग करून जर का माहिती होत असेल तर खूप चांगली. आणि गव्हर्मेंटचा तोच रूल आहे की ग पोरांना जेव्हा शाळेत मुलांना पाठवायचे आहेत, पाल्यांना शाळेत पाठवायचे आहे, हॉस्टेलला ठेवायचे आहे, तर या सगळ्या आजाराविषयी माहिती पाहिजे. मुलांना काय त्रास होईल, काय नाही, काय मेडिसिन घ्यावं लागेल, याबद्दल सगळी माहिती देण्यात आली.
माझं नाव प्रेमलता बिसेन, मी in charge principal, Eklavya model residential school, Devada. आज एक जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला विद्यार्थी प्रवेशोत्सव तथा पालक मेळावा तसेच नवीन शाळा व्यवस्थापन समितीचे गठन करण्यात आले. त्याचबरोबर उपजिल्हा सामान्य रुग्णालय राजुला राजुरा इथून सिकलसेल तपासणीसाठी एक टीम आली होती. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांची सिकलसेलची तपासणी केली. त्याचबरोबर काही कर्मचाऱ्यांची सुद्धा सिकलसेलची तपासणी केली. त्याचबरोबर त्यांनी एक कार्यशाळा घेतली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना, शिक्षकांना तसेच उपस्थित असलेल्या सर्व पालकवर्गांना सिकलसेल ह्या आजारावर आपल्याला कसा आळा घालता येईल त्याबद्दल अमूल्य मार्गदर्शन केले.